शिक्षक बांधवांना प्रथमतः नमस्कार. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांचं एक महत्त्वाचं परिपत्रक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध झालेलं आहे. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, सोलापूर. विषय आहे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस. संदर्भ रीट याचिका क्रमांक चोपन्न छप्पन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस व इतर संलग्न याचिकेमध्ये माननीय न्यायालयाने दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस व दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी दिलेले आदेश. पहा, यानुसार काय सांगण्यात आलेलं आहे तर जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया यामध्ये जी महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे आणि सोलापूर यामध्ये सांगितलं आहे तर उपरोक्त विषयांकित याचिका क्रमांक चोपन्न छप्पन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस व अन्य संलग्न याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस व दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशाची प्रत सोबत जोडलेली आहे. उपरोक्त आदेशान्वये या न्यायालयाने सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित संच मान्यतेनुसार शिक्षकांना अतिरिक्त ठरवून अन्य ठिकाणी समायोजित करू नये असे आदेशित केले आहे. मान्य न्यायालयाने दिलेले उपरोक्त आदेश विचारात घेता रीट याचिका क्रमांक चोपन्न छप्पन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस व संलग्न याचिकेमध्ये नमूद असलेले याचिकाकर्ते शिक्षक हे जरी जिल्हांतर्गत बदलीसाठी पात्र असले तरी सदर याचिकाकर्त्या शिक्षकांना मान्य न्यायालयाच्या पुढील आदेशापर्यंत बदलीने कार्यमुक्त करण्यात येऊ नये अशी आपणास विनंती. पहा, या ठिकाणी कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांचं हे पत्र आहे की ज्यांनी ज्या शिक्षकांनी न्यायालयामध्ये दाद मागितली होती किंवा न्यायालयामध्ये त्यांनी अपील केली होती अशा शिक्षकांना त्या ठिकाणी त्यांचं म्हणजे त्यांना अतिरिक्त ठ न ठरवता किंवा त्यांचं समायोजन करू नये, त्याचबरोबर त्यांना जिल्हांतर्गत बदलीसाठी पात्र असले तरी त्यांना त्यांची बदली त्या ठिकाणी होणार नाही, म्हणजे त्यांना कार्यमुक्त केलं केलं जाणार नाही. अशा पद्धतीची ही हे जे परिपत्रक आहे ते परिपत्रक त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. आणि याची जे न्यायालयीन प्रत आहे म्हणजे न्यायालयाने दि दिलेला जो निकाल आहे, न्यायालयाचा जो आदेश आहे तो आदेश देखील या ठिकाणी आहे. आणि याची जी प्रत आहे ती मे व्हिनिस I T services प्रा लिमिटेड पुणे म्हणजेच या ठिकाणी ही जी ऑनलाईन बदली करणारी जी कंपनी आहे त्या कंपनीला देखील त्या ठिकाणी ही एक प्रत दिलेली आहे. त्याचबरोबर शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, सोलापूर यांना देखील ही प्रत दिलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे की अशा जे शिक्षक आहेत ज्यांनी न्यायालयामध्ये याचिका दाखल केली अशा शिक्षकांची जी बदली आहे ती जिल्हांतर्गत बदलीसाठी ते पात्र जरी असेल तरी त्यांची बदली करण्यात येऊ नये, त्या तसेच त्यांना कार्यमुक्त करण्यात येऊ नये अशा पद्धतीचा हा न्यायालयीन आदेश देखील आहे. आपण हा तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा जो न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे तो या ठिकाणी पाहू शकता. पहा, अशा पद्धतीचा हा न्यायालयीन आदेश आहे. यानुसार या मधील जे शिक्षक आहेत या शिक्षकांना त्या ठिकाणी जरी ते जिल्हा अंतर्गत बदलीसाठी पात्र असतील तरी त्यांची बदली त्या ठिकाणी होणार नाही. म्हणजेच ते आहे त्या जागेवरती राहणार आहेत. पहा, म्हणजे अशा पद्धतीचा महत्त्वपूर्ण आदेश हा आपल्या कोर्टाने दिलेला आहे आणि कोर्टामध्ये त्यांनी दाद मागितली होती. त्यानुसार त्या ठिकाणी ही जे बदलीपात्र शिक्षक आहेत त्यांना पुढील न्यायालयीन आदेश येईपर्यंत कार्यमुक्त करण्यात येणार नाही. पहा.